पुण्यश्लोक पुण्यकर्मी हल्ल्यादेवींच्या त्रिशताब्दी निमित्तानं संपूर्ण राज्यभर एकवीस ते एकतीस तारखेपर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे खर तर राजमाता पुण्यश्लोक अल्यादेवींचं तीनशे वर्षापूर्वी केलेलं महनीय प्रशंसनीय कार्य देव दर, देश देशधर्मासाठी त्यांनी केलेलं नवनिर्माण असेल पुनर् निर्माण असेल या व्यतिरिक्त एक उत्तम प्रशासक असेल न्यायप्रविष्ट भूमिका असेल आदिवासी शेतकरी आणि प्रजेसाठी त्यांनी केलेल्या अनेक लोककल्याणकारी कार्यक्रम आणि उपक्रम असतील हे लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या संदर्भातली भूमिका प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून आम्ही राज्यभर या ठिकाणी साकार करीत आहोत आणि म्हणून या निमित्तानं राज्यभर ज्या ज्या ठिकाणी देवींनी देवालय मंदिरं मठ धर्मशाळा निर्माण केल्यात त्यांची साफसफाई स्वच्छता करणं त्या ठिकाणी महाआरती करणं देवींच्या जीवनीवर त्या ठिकाणी व्याख्यान मायला असेल नाटिका असेल प्रदर्शनी सादर करणं चित्रकला निबंध स्पर्धा या माध्यमातून अहिल्यादेवींच्या जीवनावर प्रकाश टाकणं या व्यतिरिक्त ठिकठिकाणी महिला मोर्चाच्या माध्यमातून शोभायात्रा काढणं या शोभायात्रेमध्ये अहिल्यादेवींच्या वेशभूषेतनं तो वेशभूषा परिधान करून ती शोभायात्रेमध्ये महिला सहभागी होणं ठिकठिकाणी युवक मेळावे घेणं असे विविध भरगच कार्यक्रम एकवीस ते एकतीस तारखेपर्यंत या ठिकाणी करण्याचा भारतीय जनता पार्टीचा संकल्प पा आहे आणि देवींचा उत्तम वारसा त्यांच्या त्यांनी केलेला पुण्यकर्माचा वारसा अलीकडच्या काळामध्ये प्रधानमंत्री मोदीजी देशामध्ये आणि राज्यामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस चालवीत आहे याचा देखील या ठिकाणी आम्हाला विशेष ही गोष्ट नमूद करण्यासारखी आहे धन्यवाद